नमस्कार मित्रांनो, कविता जगणारी माणसंच्या आजच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या नवीन भागामध्ये आम्ही आपल्या भेटीस एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कवयित्री घेऊन आलेलो आहोत. त्या कवयित्रींचं नाव आहे कवयित्री Aasavari Kakade ma'am. Madam, मनपूर्वक स्वागत आपल्या आजच्या मुलाखतीमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
Aasavari Kakade मॅम यांचं हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये कविता संग्रह प्रकाशित असून त्यांनी विपुल लेखन या दोन्ही भाषांमध्ये केलेलं आहे. त्यांचा दोन हजार तेवीसमध्ये मी माझ्या डायरीतून हा लेखसंग्रह प्रकाशित झाला. तर या लेखसंग्रहाविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नाही, डायरी मी लिहायला लागले त्याच्या अ, त्यावेळेला काय पुस्तकाचा तर विचार अजिबातच नव्हता. पण अ, लिहाणं ही माझी गरज होती. म्हणजे श्वास घेणं ही जितकी गरज आहे, तितकं लिहिणं ही माझी गरज आहे.
हो.
म्हणजे अ, कागदावर आपल्या मनात जे काही चाललेलं असतं ते कागदावर लिहिणं. म्हणजे अ, मी अभ्यास करताना देखील नुसतं कधी वाचायचे नाही, <clears throat> notes काढायचे. म्हणजे मला जे काही समजलेलं आहे ते कागदावर उतरवलं की मला ते अ, समजलेलं. अ, तुम्ही असा अनुभव घेऊन बघितला असेल की लिहायला लागलं ना आपण, की आपण आपल्याला दिसतो.
हो हो.
तर अ, हे जे आहे ना प्रक्रिया, लिहिण्यातून आपल्याला आपण समजणं, तर ती मला खूप महत्त्वाची वाटते. आणि अ, माझी आता प्रकाशित पुस्तकं बरीच आहेत, पण तरीसुद्धा माझी लिहिण्याची गरज इतकी होती की मी डायरीमध्ये डायरी पण लिहित राहिले. म्हणजे सातत्याने डायरी लेखन हे माझं चाललेलंच असायचं. तर अ, आपल्या विद्याताईंचं जे मासिक आहे <clears throat> मिळून साऱ्या जणी, त्याच्या खाली त्यांनी टॅगलाईन अशी लिहिली होती की अ, स्वतःशी नव्याने संवाद सुरू करणारं मासिक असं.
हो. हो. बरोबर बरोबर.
तर मी म्हटलं की ही माझी दैनंदिनी आहे असं की स्वतःशी रोज नव्याने संवाद करणारी दैनंदिनी असं त्याचं स्वरूप होतं. आणि अ, ही माझी गरज होती आणि मी लहानपणापासूनच लिहित होते.
बरोबर.
म्हणजे अ, आपण एक मनातल्या मनात जे विचार करतो ना, ते मला कागदावर उतरवण्या उतरवलं की बरं वाटायचं. त्यामुळे अ, ते मी आपल्या स्वांत सुखायच होतं. त्याला काही डायरी लेखनाचा आणखीन एक हे म्हणजे त्याला कुठलाही फॉर्म असत नाही.
हो.
म्हणजे कथा, कविता, कादंबरी, त्यामुळे ते अगदी मुक्तपणे आपण अ, लिहू शकतो.
अगदी खरं आहे. आणि मनातल्या विचारांचं जे युद्ध असतं किंवा द्वंद्व असतं, हे ज्यावेळेस ते लिखाणातून कागदावरती उतरतं त्यावेळेस ते कुठेतरी थांबतं.
हां. हो.
मला विचारायला आवडेल की डायरीतील असं कोणतं वेगळेपण आहे की तुम्हाला ते लिहावंसं वाटलं?
अ, माझ्या म्हणजे मी डायरी लिहायला लागले त्यात त्यात सुरुवातीला जो भा जे मी लिहित होते, त्याचं स्वरूप हळूहळू बदलत गेलं. मी जसजसं काही अधिक वाचन केलं, विचार केला, अभ्यास केला. मी एम ए अ, केलं खूप उशिरा, अ, मराठी विषय घेऊन आणि मग तत्त्वज्ञान विषय घेऊन एम ए केलं.
हो.
तर त्यावेळेला माझं खूप वैचारिक अ, आंदोलनं अशी खूप झाली. एक स्वतःशी संघर्ष म्हणजे जगण्यातल्या काही अ, गोष्टी असतात स आपल्या आयुष्यातल्या, त्यामुळे असेल असं. तर ते ते सगळं जे आहे ते अ, जास्त उत्कटपणाने आणि त्याला असे खूप कंगोरे त्याचे हे अ, येत गेले अभ्यासामुळे, वाचनामुळे.
हो.
आणि म्हणून मी ते अ, सत्त्याण्णव पासूनच्या डाय डायरीतल्या घेतल्यात. तुम्ही म्हणालात तसं खरं मी पंच्याण्णव पासून रेग्युलर लिहायला लागले. पण जेव्हा संकलन करायचं ठरलं, ठ मनात आलं, तेव्हा त्या पंच्याण्णवच्या ते सत्त्याण्णव त्या डायऱ्या सापडल्या नाहीत. त्यामुळे यामध्ये सत्त्याण्णव सालापासूनच्या नोंदी आहेत. तर अ, एक अ, मला थोडीफार एक आध्यात्मिक अ, अशी वाचनाची आवड आहे आणि त्यात सातत्याने अ, येणारा विचार म्हणजे मोक्ष.
बरोबर.
आणि मोक्ष म्हणजे जन्म-मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका, असं एक अ, साधारण हे आहे. तर ह्याच्यामध्ये अ, एका माणसाला मोक्ष मिळणं, तर त्याचेच अनेक जन्म होऊन त्याला कधीतरी मोक्ष मिळणं, असं जे काही आहे आणि तो जो विचार आहे, तर मला अ, बौद्धिकदृष्ट्या विचार करताना असा अ, प्रश्न पडायचा की एका माणसाचा पुनर्जन्म हे तर्काला न पटणारी गोष्ट आहे किंवा त्याच्यातनं म्हणजे ते आपल्याला काही माहिती नाही आहे की आपला माणूस मेला की मेला, त्याचं काही उरत नाही. हे आपण बघतो आणि अ, तर्कालाही पटत नाही. तर मग मला अशी एक अ, अ, सगळा मी जो काही अभ्यास केला आणि विचार केला, कोणाकोणाशी संवाद केला, त्यावेळेला <clears throat> Dilip चित्रेंच्या अ, एका व्याख्यानात त्यांनी असं अ, म्हटलं होतं की अ, अ, तुकारामांच्या व ह्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीने अ, तारल्या. तर अ, ह्या चमत्काराला कोणी ना नावं ठेवतात किंवा हे अ, चूक हे आहे, अंधश्रद्धा आहे असं म्हणतात. तर ते असं म्हणून गेले होते त्या व्याख्यानात की असं ज्यांना वाटतं त्यांची मला कीव येते. तर अशा गोष्टींकडे तुम्ही काव्यात्मक दृष्टीने जर बघितलं, तर तुम्ही त्याचा वेगळा अर्थ समजून घेऊ शकता.
हो, हो.
तर मला असं त्यातनं एक काहीतरी अ, प्रक्रियेचा उलगडाच झाल्यासारखं वाटलं, की ज्या संकल्पना आपल्याला अ, बुद्धीने अ, प अशा किंवा तर्काने किंवा विज्ञानाच्या भाषेमध्ये सिद्ध करता येत नाहीत, म्हणजे पुनर्जन्मासारख्या गोष्टी किंवा अ, जन्ममृत्यूचे फेरे.
हो, हो.
तर तुम्ही ह्या गोष्टी अ, एखादी प्रतिमा कवितेतली समजून घ्यावी तशा तुम्ही ती समजून घेऊ शकता. तर मग मी ही संकल्पना जन्ममृत्यूचे फेरे म्हणजे काय? मला स्वतःला असं वाटतं की या जन्मामध्ये जे आपण अनुभवतो त्याला अर्थ आहे. जन्मा मृत्यूनंतरच्या मोक्षाला आपल्याला काही कळणार नाही की तो मोक्ष आहे मिळाला नाही.
बरोबर.
तर याच जन्मामध्ये मला जे काही अ, जाणवेल किंवा अ, शांत वाटेल, सुटका झाल्यासारखं वाटेल, तो मला माझ्यासाठी मोक्ष आहे. तर मी या संकल्पनेचा अर्थ मी असा केला की आपण अ, वाचत असताना किंवा विचार करताना, अ, शिकून घेताना सगळ्यामधून आपल्याला काही एक शहाणपण आपल्या हाती येतं.
हो.
आणि ते शहाणपण तेव्हाच महत्त्वाचं <clears throat> किंवा त्याला अर्थ येतो की जे आप-, ते आपण जगण्यात उतरवलं तर त्याला महत्त्व आहे. तर ते शहाणपण जेव्हा तुम्ही जगण्यात उतरवता, ते तुमच्या जगण्याचा भाग होतं, तो तुमचा पुनर्जन्म असतो.
वाह! वाह!
असं मी समजून घेतलं.
हो.
आणि जेव्हा हे शहाणपण तुमच्या हातून सुटतं, तुम्ही पराभूत होता आणि तुमच्या हातून चुका होतात, तो तुमचा मृत्यू असतो. किती ते शहाणपण तुमच्या कामी आलं नाही त्यावेळेला, तर आपण कितीही अ, अ, शिकलो आणि शहाणं झालं तरी आपल्या आयुष्यामध्ये अ, चोवीस तास आपण ते शहाणपण अ, जगू शकत नाही. पुष्कळदा आपला पराभव होतो.
हो, हो. अगदी खरं आहे.
आणि अ, अगदी साधी गोष्ट की राग येणं किंवा एखाद्या माणसाला उलट बोलणं, जे काही असेल ते, तर हे होतं कधी, तर तो मृत्यू आहे.
हं, हं, हं.
तर अ, माझ्या डायरीमध्ये मी अशा ज्या नोंदी केलेल्या आहेत की मला शहाणपण हाती आलं, शहाणपण उमगलं मला, त्याच्या त्या नोंदी आहेत की अमुक अमुक एक घडलं आणि त्याच्यातून मला अ, काही गोष्टींचा उकल झाली. अ, म्हणजे यामध्ये एक अशी नोंद आहे की मी फे फेऱ्या मारत होते ग्राउंडवर, इथे समोर कर्वे संस्था आहे ना तिथे, आणि तिथे अ, मुलींची शाळा अ, वगैरे आहे ना, तर त्या मुली खेळत असतात.
हो, हो.
तर मोठ्या वडाच्या झाडाखाली एक अ, मुलींनी दप्तरं ठेवली होती आणि त्या खेळत होत्या. तर मी फेऱ्या मारत येता येता असं मला दुरून दिसलं की तिथं एक कुत्रं बसलंय आणि ते निळं आहे.
तर मला दुरून असा मनात आलं, की निळं कुत्रं कसं काय आहे इथे?
हं, हं.
मग फिरत-फिरत मी जेव्हा जवळ गेले, तेव्हा माझ्या लक्षात आलं, की ते दप्तर आहे.
बर, बर.
हां. तर तेव्हा एकदम असं क्लिक झालं, की आपण कुठल्याही गोष्टीचा प्रश्न किंवा समस्या ज्या असतील, त्याचा दुरून विचार करताना आपल्याला वेगळं वाटतं किंवा माणसं समजून घेताना.
हो, हो.
दुरून आपण त्यांचं वेगळं आकलन करतो आणि जेव्हा त्यांचा समजून घ्यायला जवळ जाऊ, तेव्हा ते वेगळं आकलन होतं.
खरं आहे. <chuckles>
तर प्रसंग हा साधा आहे, पण त्यातनं हे शहाणपण मा माझ्या हाती आलं.
हो.
तर त्यात अ, लिहिताना मी असं त्या नोंदीत शेवटी लिहिलं, की त्या दगडावर एक शहाणपण होतं. कुणीही यावं आणि उचलून न्यावं.
हो, हो.
इतकं अ, सहज सोपं असं.
हो, हो, हो. वाह! वाह!
म्हणजे हे तर कुणालाही समजू शकेल ना, की असं दृश्य दिसल्यावर.
बरोबर, बरोबर.
तर अ, हे शहाणपण अशा मिळालेल्या अशा काही नोंदी आहेत आणि माझ्या पराभवाच्याही नोंदी आहेत त्याच्यामध्ये, की मी अ, मा मला काय वाटलं तेव्हा. म्हणजे क्षुल्लक असते. आता आपल्यासारखी मध्यमवर्गीय, मध्यम सगळ्या ह्याच्यात राहणारे माणसं असा काही फार मोठा गुन्हा करत नाहीत. म्हणजे आपल्या हातून ज्या चुका होतात त्या साध्याच चुका असतात. पण आपण संवेदनशील असतो आणि आपण आपल्याकडून खूप जास्ती अपेक्षा करतो, की आपण अगदी निर्मळ असं अ, असावं आणि तितकं झालं नाही, की आपल्याला तो देखील एक गुन्हा झाला इतकी अ, त्याचे आपल्याला सल अ, वाटते.
ते एक दुःखाचं कारण पण अ, ठरतं ना मग.
<clears throat> तर ते अ, तर मी ते जन्म-मृत्यूचे फेरे म्हणजे हे असं समजून घेतलं, की याच आयुष्यात आपण जाणीवपूर्वक स्वच्छ लख, ते इंद्रियातीत वगैरे ते काही नाही भानगड. आपल्याला सगळं जे स्वच्छपणाने समजतं आहे त्या अवस्थेमध्ये अ, आपल्याला अ, असे जे अनुभव येतात. म्हणजे एक कधीतरी आयुष्याच्या टप्प्यावर असा वेळ येईल, की जेव्हा आपल्याला अं, या अर्थाने आपले पुनर्जन्म आणि अ, मृत्यू थांबतील. ती मोक्षाची अवस्था असेल, जी मी अ, या जगताना अनुभवू शकते.
वाह! वाह! वाह!
म्हणून मी अ, डायरी लिहायला लागले आणि जेव्हा प्रथम अ, मनात आलं, की याचं संकलन करावं अशा नोंदींचं, तेव्हा मला ते एक शीर्षक सुचलं होतं, की माझ्या डायरीतील पुनर्जन्माच्या नोंदी.
मलाही फार ते बाहुलेलं शीर्षक आहे तुमचं.
हं. ते आहे, पण मी आत्ता एवढी सगळी जी पार्श्वभूमी सांगितली, की मला ते म्हणजे काय अभिप्रेत आहे, ते अ, शीर्षकावरनं एखाद वेळेस कळलं नसतं.
हो. हो, हो.
आणि मग अ, असं त्याचा फोकस वेगळा झाला असता, की पुनर्जन्माविषयी काय लिहिलंय का?
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
म्हणून मग मी ते हे केलं.
नाही, खूप छान. म्हणजे एकतर डायरीतील लिहिणं आणि वेगळेपण जपणं अ, अशी ही कसोटी होती की जी ती तुम्ही खूप छान पद्धतीने हाताळलेली आहे. आता मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचं बालपण नक्की कुठे गेलं?
कोल्हापूरला आम्ही होतो. म्हणजे बी कॉमपर्यंत शिक्षण कोल्हापूरला झालं आणि आपली जडणघडण सगळी जी काय असते ते लहानपणी आपण जे अनुभवतो किंवा वातावरण असं त्याच्यावर त्यातनं आपली घडण होत असते.
हो.
तर माझ्या वडिलांना आध्यात्मिक अशा वाचनाची आवड होती आणि ते सतत त्या प्रकारची पुस्तकं वाचायची.
अच्छा.
त्यामुळे आमच्यासमोर तेच दृश्य होतं आणि कधीतरी वडील बोलायचे तेव्हा तो एकच विषय आमच्याकडे असायचा. त्यामुळे लहान वयापासून जरा हसत खेळत असं जे बालपण जातं त्याच्यापेक्षा माझं बालपण जरा ते असं गंभीर विषयामध्ये म्हणजे तो आणि कसं असतं की एकाच घरात चार पाच मुलं असतात, पण प्रत्येकाला वेगळ्या गोष्टीचा प्रभाव पडतो ना.
बरं.
तर मला याची आवड असेल म्हणा म्हणून त्यामुळे मी त्याचा जास्ती विचार केला. सुरुवातीला विचार जास्त होता, मग नंतर त्याला थोडी अभ्यासाची जोड मिळाली. तर डायरी लिहिताना आपण जे काही आपल्या मनात येईल ते लिहित असतो ना, तर कविता ही पण एक प्रकारे स्वसंवाद अशीच असते.
हो.
आणि कवितेमध्ये किंवा खरं म्हटलं तर कुठल्याही लेखनात लेखक स्वच्या पलीकडे जाऊच शकत नाही. म्हणजे एका इंग इंग पाश्चात्य लेखकाला खूप वर्षांनंतर त्याचे चाहते म्हणाले की तुम्ही आता आत्मचरित्र लिहा म्हणून. तर ते म्हणाले की मी इतके दिवस काय लिहितोय, म्हणजे मी काय जे लिहितोय ते सगळं आत्मचरित्रच आहे.
वाह! वाह! <chuckles> बरोबर.
त्यामुळे तुम्ही एका कविता ह्या फॉर्ममध्ये लिहिला लिहा किंवा कादंबरी या फॉर्ममध्ये लिहा, ते सगळं तुमचंच असतं. म्हणजे कादंबरी लिहिली तर त्या कादंबरीतली सगळी पात्र म्हणजे ही तुमचीच वेगवेगळी रूपं असतात.
हो, हो.
तुम्ही कुठे कुठे अनुभवलेली, त्याचं तुम्ही काही काही कॉम्बिनेशन करून एक पात्र <chuckles> त्याच्यातलं निर्माण करता. तर कविता तर ही खूप जास्त व्यक्तिमत्वाच्या जवळची अशी आहे. त्यामुळे त्यामध्ये तर स्व येतोच येतो.
हो, हो.
फक्त तुम्ही जितके जास्त अ, स्वतःकडे अलिप्तपणे बघून लिहाल, तितकी ती सर्वांची होते. म्हणजे ते म्हणतात ना, की when you become more and more personal, you become more and more universal.
वाह! वाह!
असं म्हणतात. की अ, अगदी निखळ माझाच अनुभव अ, लिहिलेला आहे मी. पण तरी तो प्रत्येकाला आपला वाटतो.
अगदी.
म्हणजे माझ्या पहिल्याच संग्रहाला च्या सुरुवातीला म्हणजे आपण अर्पण पत्रिका लिहितो ना, त्या पहिल्या संग्रहाचं नाव आरसाच आहे.
हो.
तर तिथं मी लिहिलं आहे एक चार ओळी छोट्या, की मी तुला माझा, अगदी माझाच असलेला आरसा दिला तरी त्यात तुला तुझंच रूप दिसेल.
क्या बात!
म्हणजे
किती सुंदर.
या सगळ्या कविता ह्या माझ्या आहेत खरं म्हणजे, माझ्या भावभावना आहेत, पण त्यात तुला तुझं रूप दिसेल.
वाह, वाह, वाह!
म्हणजे ह्याची डायरीच्याच लेखनाचं परिवर्तन कविता लेखनात हळूहळू झालं. ते काही प्रासंगिक गोष्टींमुळे झालं आणि मी खूप उशिरा लिहायला सुरुवात केली कविता. म्हणजे वयाच्या पस्तीशी नंतर वगैरे. म्हणजे कॉलेजमध्ये लोकं लिहाय लिहितात, लहानपणापासून लिहितात, पण म मी खूप उशिरा लिहायला लागले.
बरोबर. <laughs>
आणि एक वैचारिक आणि चिंतनात्मक भूमिका तयार असल्यामुळे असेल, लिहायला लागल्यावर खूप ब लिहित गेले.
उत्स्फूर्त येत जाते. आपण आपण ती फक्त मांडत राहायचं असतं.
हं.
अगदी खरं आहे. तिचा ती प्रवास करत असते पुढे जाऊन.
हं. आणि एक आहे की मी कविता लिहायची म्हणून कधी ठरवून असं काही लिहिलं नाही.
हो.
जेव्हा जे सुचलं तेव्हा ते मी करत गेले. म्हणजे मध्ये म्हणजे काही पुण्यासारख्या ठिकाणी ग्रुप्स असतात वेगवेगळ्या, तशा एका हिंदी कवींच्या ग्रुपमध्ये मी गेले आणि मग मला हिंदी भाषा तर आवडतेच, ऐकून ऐकूनच आवडते आपल्याला. मी काही हिंदी शिकलेली नाही आहे, म्हणजे भाषा म्हणून काही शिकलेलं नाही, पण आपल्याला कंपल्सरी विषय असतो हिंदी, त्यामुळे आणि ऐकीव गाणी, सिनेमा, दूरदर्शन याच्यावर, तर तेच माझं आपले व्होकॅब्युलरी वाढण्याचं साधन तेवढंच होतं.
हो, शाळेत. बरोबर. बरोबर.
पण म मला ती आवड असल्यामुळे मग मी हिंदी लिहायला लागले. तर किंवा अभ्यास करावासा वाटला, काही प्रश्न आले, जिज्ञासा निर्माण झाली, त्यातनं मी अभ्यास करायचं ठरवलं. तर हे करताना आता आपली माझी कविता मागे पडेल किंवा अमुक असं मी कधी विचार केला नाही.
हं, हं.
जेव्हा जे वाटलं ते ते मी केलं.
बरोबर. मग आता तुमचे आवडते कवी कोण?
मला कुसुमाग्रजांच्या कविता तर आवडतातच.
अजून बऱ्याच कवींच्या कविता आवडतात, पण असं नाव सांगायचं झालं तर करंदीकर त्यांच्या पण आहेत.
विंदा करंदीकर.
आणि अ, अलीकडचे काही कवी आहेत, हेमकिरण पत्की म्हणून आहेत. काही अ, अनुजा जोशी म्हणून आहेत गोव्याच्या नाही.
हो, हो.
मनीषा दीक्षित एक आहे. काही अ, जुने नवीन असं. अरुणा ढेरे.
हो.
सुरुवातीला अरुणा ढेरेच्या र राहायला पण त्या माझ्या घराजवळ होत्या, तर आमचं जाणं-येणं होतं. अ, सुरुवातीला खूप त्यांचा प्रभाव
बरोबर.
होते.
या वयात कविता लिहिताना तुम्हाला कशी ऊर्जा देते?
अ, आत्ता म्हणजे अं, या तीन चार वर्षात खरं म्हटलं तर मी माझं म्हणजे खूप कमी झालं कविता लेखन. त्याच्या आधी लिहिल्या गेल्या त्याचा संग्रह झाला मागच्या वर्षी. पण अ, नाही सुचत तर नाही सुचत. <chuckles> पण अलीकडे अ, मी चित्र काढते असे.
<laughs> काय सांगता? वाह! वाह!
<chuckles> शिकले बिकले काही नाही आहे.
बरोबर, बरोबर.
पण काढते. आणि अ, आजकाल ते सोशल मीडियामुळे काय झालं आहे, की आपण शेअर करू शकतो.
हो, हो.
आणि अ, मग आपण चित्र काढलं तर ते कुठं पब्लिश काय कवितेसारखं काय पब्लिश होत नाही किंवा काय.
हो, हो, हो.
पण शेअर करण्याचे हे असल्यामुळे ते पाठवता येतं. तर मी या नवीन जे टेक्नॉलॉजी अ, आता पुढे आली, त्यामध्ये ब्लॉग लेखन आणि ई पुस्तक याचा पण मी अ, एक अ, उपयोग करून घेतला.
हो, हो.
आणि माझे चित्र आहेत त्याचे दोन ई पुस्तकं केले आहेत मी.
काय सांगता?
हो.
वाह! वाह!
आणि त्यानंतर कितीतरी म माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर पण माझे चित्र मी दहा दहाचा ग्रुप करून असे <chuckles> टाकलेले आहेत.
मस्त, मस्त. <laughs>
तर आता त्याचा छंद आहे तर तेच करते. मग आता माझं एक्सप्रेशन तेच आहे. आता हे एवढे रंग आहेत ना, म्हणजे पेन वेगवेगळ्या प्रकारचे, की मी चित्र काढायला लागल्यावर एवढे <chuckles> कोणी कोणी ओळखीचे आहेत त्यांनी मला, तुम्ही चित्र काढता हे घ्या.
हो, हो.
मग वेगवेगळ्या प्रकारची पेनं, वॉटर कलर असं सगळं जमलं आहे. मग ते माध्यम बदललं की त्यातलं एक्सप्रेशन एक ताजेपणा येतो.
अगदी खरं आहे. बरोबर.
<chuckles> मूक मूक कविता असं काहीतरी म्हणतात, चित्र म्हणजे मूक कविता आणि कविता म्हणजे बोलकं चित्र.
हो, हो, हो. तसंच आहे ना, ते त्याची एक प्रतिकृतीच असते ना ती एक प्रकारची.
हं. आणि कधी-कधी त्या चित्रावर अ, ओळी सुचतात.
हो.
तेव्हा लिहिते कधी सुचलं पण अगदी ह्याने.
चित्रकाव्य म्हटलं जातं त्याला ते.
हां.
नंतर छायाचित्र म्हणजे फोटो काढण्याचं देखील आपला मोबाईल जेव्हा हातात आला फोटो काढण्यासारखा, तेव्हा मी खूप फोटो काढायचे.
हो.
माझ्या वडिलांना पण फोटोग्राफीची आवड होती. आणि अ, मी पण खूप फोटो काढले आणि त्या अ, फोटोचा मी असा अ, वापर केला, म्हणजे चित्राच्या अगोदर छायाचित्र अ, अ, मी खूप काढले आणि त्या त्याच्याखाली चारोळी वगैरे लिहिणं असं ते चाललं होतं.
अच्छा.
तर मी अ, ज्ञानेश्वरी वाचत असताना मला अशी कल्पना सुचली, की यातल्या काही उपमा आपण जर दृश्य स्वरूपात मांडल्या, म्हणजे अ, छायाचित्र, अ, म्हणजे अ, एक अ, ओवी आहे, की त्याच्यात असा आशय आहे, की अ, माळी नेईल तसं पाणी जातं.
हो.
ते स्वतःच्या ह्याने जात नाही, की मग ते हे क करतात. तर अ, पु ल देशपांडे बागेमधला ते कालवा असा आहे ना <chuckles> पाण्याचा, त्याचा फोटो काढलेला. तर अ, असं अ, दृश्य स्वरूपामध्ये अ, त्या उपमा अ, कराव्या असं मनात आलं. मग मी अ, वाचता-वाचता जी अ, ज्ञानेश्वरीतली उपमा मला क्लिक होईल, की हां, याचं करता येईल, तर तसा फोटो, म्हणजे त्यासाठी जाऊन मी कुठे काढले नाहीत फोटो, जे माझे होते काढलेले त्यातलाच फोटो घ्यायचा, त्याच्याखाली त्या ओवीचा सारांश म्हणजे भाव भावार्थ असं अ, येईल असं.
बरोबर.
आणि अ, ती ओवी, त्या ओवीचा संदर्भ आणि त्याचा अर्थ असं एका पानावर आणि एका पानावर छायाचित्र असं ते केलं होतं.
वाह!
आनंदाचा अनुकार म्हणून ते एक ई-पुस्तक स्वरूपात प्रकाशित झालं आहे.
वाह!
आणि दुसरं एक अ, छायाचित्रांचाच उपयोग करून केलेलं पुस्तक म्हणजे माझ्या वडिलांना, वडील सतत लिहायचे, वाचायचे आणि लिहायचे. फक्त त्यांनी कुठल्याही फॉर्ममध्ये कधी अ, लेखन केलं नाही, म्हणजे कथा, कादंबरी किंवा असं. त्यांचं कुठलंही पुस्तक प्रकाशित नव्हतं. पण ते सतत लिहायचे. तर ते त्यांनी अ, अशी अ, कोटेशन्स असतात ना, तशी वाक्य-वाक्य लिहून ठेवली होती. तर ती अ, खूप अ, वर्षांनंतर आत्ता, म्हणजे अ, आत्ता म्हटलं तरी म्हणजे ते गेल्यानंतर ती आमच्या हातात माझ्या बहिणीने ठेवली होती. हे बघ, अ, आप्पांचं म्हणजे आमच्या वडिलांचं लिहिलेलं आहे. तर मग मी ते बघितलं आणि मग मी ते सगळं लॅपटॉपमध्ये लिहून काढलं, त्याचं मराठी केलं असं. तर मग मी ती वाक्य पण त्याच्या अनुरूप अ, फोटोग्रा वर लिहिली. त्याच्याखाली त्याचा भावानुवाद केला. आणि अ, त्याचं पण एक अ, ई-पुस्तक केलं. म्हणजे ह्या दोन्हीचा आधी ब्लॉग केला होता आणि मग ई-पुस्तकाची कन्सेप्ट पुढे आल्यावर त्या दोन्हीची ई-पुस्तकं केली.
वाह! वाह! वाह!
तर अ, त्या दोन्ही ई-पुस्तकाचं प्रकाशन अ, ऑनलाईन केलं आणि सदानंद मोरेंच्या अ, हस्ते ते केलं ऑनलाईन. तर त्यावर त्यांनी ते भाष्य अ, दोन्ही पुस्तकावर केले. तर ते इतकं अ, छान बोललेले आहेत. मी तुम्हाला त्यांच्या भाषणाची लिंक पाठवेन, की अ, ते असं म्हणाले की छायाचित्र हे भाष्य करण्याचं एक साधन होऊ शकतं.
नक्की, नक्की, नक्की.
हे खूप इम्पॉर्टंट आहे. <chuckles> म्हणजे त्याचा उपयोग अ, तुम्ही असा केला आणि त्या भावानुरू अ, भावानुवाद ज्या केला म्हणजे वडिलांच्या अ, वाक्यांचा त्यांनी इंग्लिशमध्ये लिहिलं होतं. आणि ज्ञानेश्वरीतल्या ओव्यांचा. तर ते मी अभंग छंदात केलं होतं. त्याचा अ, पहिलंच अ, तुकडा असा आहे आणि त्याचं चित्र त्याच्यासाठी चित्र मला खूप छान मिळालं. छायाचित्र म्हणजे फोटो. छायाचित्र म्हणजे अनंत काळाच्या प्रवाहातला एक थेंब.
वाह!
छायाचित्र म्हणजे अनंत काळाच्या प्रवाहातला एक थेंब. चौकटीत पकडून ठेवणं. छायाचित्र म्हणजे अनंत काळाच्या प्रवाहातला एक थेंब चौकडीत चौकटीत पकडून ठेवणं. थेंबातल्या प्रतिबिंबात मावतं तेवढंच उतरतं छायाचित्रात.
वाह!
थेंबातल्या प्रतिबिंबात मावतं तेवढंच उतरतं छायाचित्रात. पण केवळ एक चौकट देऊन पूर्णतेचा सुखावणारा अनुभव देतं ते नजरेला आणि दृश्यालाही.
वाह! वाह! वाह!
हं. आणि असे अ, अनुभव म्हणजे आता अ, खूप टेक्निक बदललं आहे आणि तुम्ही काही पण करू शकता फोटोशूटमध्ये वगैरे.
हो.
पण मी जेव्हा फोटो काढले तेव्हा अ, असं आलं, लिहिलं होतं मी एकदा. तुम्ही काढू शकत नाही छायाचित्र नुसत्या झाडाचं. तुम्ही काढू शकत नाही छायाचित्र नुसत्या झाडाचं त्याच्या पार्श्वभूमीशिवाय.
वाह!
उभं असतंच मागं रंग बदलणारं आकाश. पण प्रत्येक झाडाला पार्श्वभूमी म्हणून मिळेल निखळ आकाश हेही सांगता येत नाही.
ओह! क्या बात है!
त्यांच्यामध्ये येतील दुसरे मोठे वृक्ष किंवा इमारती किंवा गंजक्या पत्र्याची बसकी घरं, पडक्या भिंती, उकिरडे बांधलेले पार किंवा आणखी काही.
हं.
तुम्ही असा कितीही कुशल छायाचित्रकार, हव्या त्या झाडासाठी तुम्हाला स्वीकारावी लागते त्याच्या वाट्याला आलेली पार्श्वभूमी.
वा वा वा! अतिशय अप्रतिम पद्धतीने कार्यक्रमाची सांगता या अ, कवितेच्या माध्यमातून झालेली आहे. मनापासून धन्यवाद मॅम. अ, आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या कार्यक्रमाचा, या मुलाखतीचा भाग झाला आणि तुमच्या अ, कविता, त्या कवितांचा प्रवास, तुमचं बालपण उलगडण्याची संधी आम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून मिळाली. अ, याबद्दल आपले मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.